लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळेंविरोधात दादांच्या कुटुंबातील व्यक्तीला उमेदवारी दिली जाईल असं मोठं विधान राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार Rohit Pawar यांनी केलंय. बारामतीत अजित पवारांनी जे भाषण केलं त्यात अहंकार होता असंही Rohit Pawar म्हणाले.
उद्या ज्यावेळेस खासदारकीच्या निवडणुका येईल, मी उमेदवार लवकरच महायुतीचा कोण आहे ते जाहीर करीन, पण मी उमेदवार आहे अजित पवार. उमेदवार समजून तुम्ही तिथं मला मतदान केलं पाहिजे. तिथं योग्य पद्धतीनं तुम्ही मला सहकार्य केलं, मला प्रतिसाद दिला तर पुढची कामं होतील, नाहीतर मी पुढच्या कामाला बांधील नाही.
अजितदादांचं जे काय कालचं भाषण बघितलं, दुर्दैवाने त्याच्यामध्ये काही प्रमाणात अहंकार सुद्धा होता. हे दादा आमच्या ओळखीचे नाहीत. तर याच्यावरून एकच गोष्ट स्पष्ट होते की पुढच्या काही दिवसांमध्ये कदाचित दादांच्याच कुटुंबामधल्या एका व्यक्तीला आदरणीय दादांच्या पार्टीतून हे लोकसभेचं तिकीट सुप्रियाताईंच्या विरोधात दिलं जाईल, असं कुठंतरी एक संदेश काल आदरणीय दादांनी दिलेला आहे.